G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
हेच मुझे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मुझे प्रार्थना. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपुडे, एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगुले, अन पुन्हा पसरो नव्याने शुद्धतेचे जागर.
नातवंडांनी आजीचा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. बदलत्या जीवनशैलीमध्ये नात्यांचे मोल या ठिकाणी या नातवंडांनी जपत एक आदर्श घालून दिला. कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथे झालेल्या या सोहळ्याची तालुक्यात सर्वत्र चर्चा होत आहे. आजच्या धावपळीच्या आणि बदलत्या जीवनशैलीत नातेसंबंध जपणारा, प्रेम आणि संस्काराची जाणीव करून देणारा एक हृदयस्पर्शी सोहळा कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथे पार पडला. आदर्श आजी म्हणून ओळख असणाऱ्या सरस्वती विश्वनाथ नलवडे, वय पंच्याहत्तर वर्ष, यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या नातवंडांनी अतिशय आगळ्या वेगळ्या व भावनिक पद्धतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन केले होते. आजीचे आगमन होताच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर शेकडो दिव्यांनी व सुवासिनींनी आजींना ओवाळून त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. छोट्या नातवंडांनी व पतवंडांनी सुंदर गाण्यावर सादर केलेला नृत्यविष्कार उपस्थितांची मन जिंकली. त्यानंतर केक कापून आजींना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी नातवंडे उपस्थित मान्यवरांना आपल्या भाषणातून सरस्वती नलवडे यांच्या प्रबळ स्वभावाचे, प्रेमळ वृत्तीचे, संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या वृत्तीचे, मायेच्या यासह अनेक आठवणींनी आणि विविध शब्दांनी त्यांचा गुणगौरव केला. त्यांच्या संस्कारामुळेच कुटुंबात एकोपा, प्रेम व जिव्हाळा टिकून आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन सचिन विलास नलवडे, अमोल विलास नलवडे, आदेश शिवाजी नलवडे, प्रतीक शिवाजी नलवडे, नानासाहेब रंगनाथ कदम, नवनाथ रंगनाथ कदम, राहुल रंगनाथ कदम, निलेश प्रेमनाथ सुपेकर, योगेश प्रेमराज सुपेकर, महादेव संजीवन आगवन, नामदेव संजीवन आगवन, नंदकुमार चव्हाण, यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. आपल्या आईचा असा कौतुक सोहळा पाहून शिवाजी नलवडे व त्यांच्या धर्मपत्नीसह उपस्थित अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. आनंद, भावनिकता आणि संस्काराचा संगम असलेल्या हा वाढदिवस सोहळा आजच्या पिढीसाठी आदर्श ठरला असून या कार्यक्रमाची चर्चा संपूर्ण तालुक्यात होत आहे. पाहूया आपण या आदर्श सोहळ्याच्या काही अनोख्या आठवणी.
आणि या ठिकाणी थांबतो.
यामधील असणारे जे प्रतिष्ठित व्यक्ती या ठिकाणी.
आई नलवडे यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न केला. सर्वात प्रथम आपण आईची एंट्री सगळ्यांनी त्यांच्या अंगावर फुलं टाकून या कार्यक्रमामध्ये केलेली आहे. घरातल्या सगळ्या बायकांनी आईचं औक्षण करून आणि त्यानंतर सगळ्यांची मनोगत आपण या ठिकाणी संपन्न केली. आणि आता पंच्याहत्तर दिव्यांचं औक्षण आपल्या माणसांच्या हातून आईचं सुरू आहे. हा भारावलेला सोहळा, हा कृतार्थ असा सोहळा, हा सुवर्ण क्षणांचा सोहळा, हा अविस्मरणीय सोहळा खरं तर आईच्या शेवटच्या क्षणापर्यंत लक्षात राहील आणि घरातल्या सगळ्यांच्या, जसे की सगळे नातवंड आहेत या ठिकाणी, सचिन दादा आहे, अमोल दादा आहे, आदेश दादा आहे, प्रतीक दादा आहे, नानासाहेब दादा आहेत, राहुल दादा आहे, नवनाथ दादा आहे, निलेश दादा आहे, योगेश दादा आहेत, महादेव दादा आहेत, नामदेव दादा आहेत, ही सगळी नातवंड आणि त्यांनी हा सोहळ्याचा घातलेला घाट खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर असा संपन्न होत आहे. आणि आता सगळ्या नातवंडांच्या आणि नात सुनांच्या समवेत आजी छानसा केक कट करून हा सोहळा संपन्न करत आहेत.
इथे जमलेल्या हॅलो प्रथमतः इथे जमलेल्या सगळ्या अ, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळ आणि सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. अ, तुम्ही आमच्या आजीच्या कार्यक्रमाला हजेरी लावलीत त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि प्रश्न असा आहे की मनोगत व्यक्त करायचंय, पण अभिष्टचिंतन सोहळ्याचं काय बोलायचं ह्याच्यावरती मी कधीच विचार केला नव्हता. मग एक उभं राहिल्या राहिल्या माझ्या मनात असा एक प्रश्न आला की हीच आमची शेवटची पिढी आहे जी समोर माणूस आला तर पदर घेऊन लाजते, बरोबर? त्याच्यानंतर हीच अशी पिढी आहे की जी जावायला बघितल्यानंतर परत तिकडे कधीच तोंड फिरवत नाही, बरोबर? आणि हीच आपली पिढी आहे की जिने आजपर्यंत संस्कृती जपून ठेवली आहे, माणुसकी जपून ठेवली आहे आणि आयुष्य समाधानाने कसं जगायचं हे ह्याच पिढीने आपल्याला शिकवलंय. म्हणजे तुमच्याकडे पैसा, संपत्ती, धन असो वा नसो, आयुष्य समाधानाने कसं जगलं जातं हे आपल्याला या आपल्या पिढीने दाखवून दिलंय आणि ते आमच्या आजीनेही आपल्या सगळ्यांसमोर मांडले आजपर्यंत. आजच्या पिढीला म्हणजे एक दोन मुलं असली की तीच डोईजड होत आहे, बरोबर आहे ना? की त्यांची शाळा, शिक्षण, पैसा, खर्च या सगळ्या गोष्टींमुळे काय होतंय की ते आपल्याला डोईजड होते की दोन मुलं कशी सांभाळायची. पण या पिढीने पाच मुलं, सहा मुलं, दहा मुलं अशा खूप साऱ्या अपत्यांचा सांभाळ कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपल्या स्वप्नांवरती पांघरून घालून आणि फक्त मुलाबाळांसाठी, नातेवाईकांसाठी, आप्तेष्टांसाठी झगडून हे आयुष्य जगले. तर मी एवढंच म्हणेन की ह्या पिढीला, या पिढीसोबत आपण राहू शकलो तर त्याबद्दल मी पण देवाचे आभार मानतो की ही जी पिढी आहे ती आम्हाला परत दिसणार नाहीये एक वीस पंचवीस तीस वर्षानंतर. आपलं आयुष्य हे सध्या थोडंसं मॉडर्न, थोडंसं वेगळ्या पद्धतीने जगायचा प्रयत्न चालू झाला, ज्याच्यामध्ये आपण आपली संस्कृती विसरायचा थोडंसं विसरतोय असं मला कुठेतरी वाटतंय. आणि त्यांच्यापासून जे संस्कार आपल्याला मिळाले तेच आपण पुढे जोपासावेत. आणि मी पण आज इथे आलोय तर खूप सारे चेहरे असे आहेत जे माझे नातेवाईक आहेत पण माझ्यासाठी नवीन आहेत, बरोबर? म्हणजे मला त्यांची नावं खरंच माहीत नाही आहेत, पण ह्या पिढीने त्या गोष्टी खूप म्हणजे सुंदररित्या जपल्यात. त्यांच्या काळी त्यांच्याकडे मोबाईल नव्हते, त्यांच्याकडे फोन नव्हते, पण ते जाऊन एस टीने जाऊन किंवा चालत जाऊन विचारपूस करून माघारी येत होते की बाबा तुझं कसं चालू आहे, माझं कसं चालू आहे. पण आजच्या काळात ह्या धावत्या युगात आपल्याला मी असं म्हणेन की दोन मिनिटं पण वेळ नाही आपल्याकडं विचारपूस करण्यासाठी. आणि ह्या पिढीचा आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की बाबा एक दोन चार दिवसातून, आठवड्यातून तू एकदा फोन कर आणि तू बरी आहेस का एवढंच विचार. आणि तेवढं आपण इथून पुढे जर केलं तर आपल्यासाठी आणि आपल्या आजी आजोबांसाठी आणि सगळ्यांसाठी ते त्यांच्या पण मनाला समाधान असेल आणि आपल्या पण आणि आपली पुढची पिढी आपल्यातून आपल्यासाठी यातून काहीतरी शिकेल असं मला वाटतं. एवढं बोलून मी पार केली तशी शंभरावी पण पार करावी ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि
माझ्या आजीच्या वाढदिवसानिमित्त इथं आलात तरी तुमचं सर्वांचं खरंच मनापासून अ, हार्दिक आभार. आज आपल्या समाजामध्ये आपण बघत असतो की आजी आजोबा हे आपल्या घराचं ओझं समजलं जातात, बट आमच्या घरामध्ये तसं नाहीये. आम्ही काहीतरी समाजामध्ये काहीतरी वेगळा संदेश अ, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासा संदेश सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की आजकालची जी परिस्थिती असते आपल्या कुटुंबामध्ये की हम दो हमारे दो, बट आमच्यामध्ये तसं नाहीये. जे आमचं सोनं आहे तेच आमचं, हेच आमचं सोनं आहे आयुष्यभरासाठी आणि तेच आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत. की आजपर्यंत जी आम्ही आमच्या काकांची म्हणजे माझ्या आजोबांची जी सेवा केली, तर सेवा करत असताना अ, खूप त्रास झाला सगळ्या गोष्टींचा. की असेच एक माझा लहान भाऊ प्रतीक हा अ, आपण दिवाळीला जी पहिली आंघोळ म्हणतो आपण, तर ती आंघोळ घालत असताना कोणीतरी व्हिडिओ काढला आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा युट्यूबवरती टाकला. तर येवरे सरांना त्यांनी स्वतः येऊन न्यूज पेपरमध्ये त्याची बातमी पण दिली की आपण असं नाही की आजोबांना जपत नाहीये किंवा आजीला आपण जपत नाहीये, तर आपण हे आपल्या संस्कारामध्ये आहे की आपण थोडासा छोटासा काहीतरी प्रयत्न केला की आज आपण आजी आजोबांना थोडंसं ओझं मानलं जातं आपल्या घरामध्ये, पण आपण ज्यावेळेस आपण यांच्या आपल्यावरती संस्कार असतात की काही पूर्ण फुलाची पाकळी आपण हा रिटर्न देण्याचा आपण हा प्रयत्न केलेला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
प्रभूचरणी एवढीच प्रार्थना आहे की आम्हाला त्यांची शंभरावी साजरी करायला बोलावं, एवढंच मला बोलायचं.
उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे वाढदिवसाचा. यासाठी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या महाराष्ट्राची असणारी लोकधारा, त्यामध्ये विविध असणारी गाणी त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सादर केली न चुकता. हेच खरं त्यांच्यामध्ये धाडस निर्माण होतं. हे कधी निर्माण होतं? अनुभवाने प्रत्येक गोष्ट ही निर्माण होत असते. अतिशय शांत, अतिशय मायाळू आणि अतिशय प्रेमळ असणारी माझी ही मावशी आहे. मावशींना एकच या ठिकाणी उदाहरण मी या ठिकाणी देणार आहे. ते तंतोतंत माझ्या असणाऱ्या मावशीला या ठिकाणी लागू पडत. ते असणारं उदाहरण म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या नेपोलियन बोनापार्ट, जगत जेता असणारा नेपोलियन बोनापार्ट याच्या शब्दकोशामध्ये अशक्य हा शब्द नव्हता.
तसंच या नेपोलियन बोनापार्ट या असणाऱ्या जगत जेत्यानं त्या एका शब्दावरती संपूर्ण जग जिंकवलं. तशी ही माझी असणारी मावशी आहे. या मावशीच्या पंखाखाली आम्ही सर्वजण वाढलो, मोठे झालो. या मावशींचे असणारे उद्गार, या मावशींचे असणारा प्रत्येक स्वभाव, प्रत्येक वागणं हे आमच्यासाठी आदर्श असणार. म्हणून.
काकांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस चे कार्यक्रमाचं आयोजन नलवडे परिवार, सर्व नातलग, त्यांचे ना नातवंडांनी केलेलं आहे. ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. हा नलवडे कुटुंबियांचे सर्वांनी नातेवाईकांनी आभार मानलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. अक्कांनी जे जीवन जगलं, जे मुलांना नातवंडांना संस्कार दिले, त्याबद्दल मी अक्कांचे आभार मानतो आणि अक्कांना पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आरोग्यदायी जावं अशी माझ्या तोरडमल कुटुंबियाकडून, कर्जत तालुका शिवसेनेकडून शुभ शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सरस्वती विश्वनाथ नलवडे अक्का यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जमलेल्या सर्वच पै पाहुण्यांचं मी या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो आणि नलवडे कुटुंबियाचं, त्यांच्या सर्व पै पाहुण्यांचं विशेष असं कौतुक करतो की आजपर्यंत आपण वाढदिवस पाहत आलो ते लहान मुलांचे आणि आपलेच वाढदिवस आपण साजरे करतोय, परंतु आजीचा वाढदिवस साजरा करणारी एक काही ठराविकच मंडळी आहेत आणि त्यात ही नलवडे कुटुंबीय आहेत. आताच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी, त्यांच्या नातूंनी आजीच्या सांगितलं की खरंच आजीकडे पाहिल्यानंतर एक समाधानी व्यक्तिमत्व काय असतं हे आपल्याला पाहावयास मिळतं. आज या निमित्तानं हे जे नलवडे कुटुंबीय आहेत त्यांनी जसं आता आपण पंच्याहत्तरवी साजरी केली, त्यांची शंभरवी साजरी करण्याची संधी आपला सर्वांना मिळो हीच मी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो. आईंना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आरोग्यदायी जावं हीच मी माझ्या काळजाच्या कुटुंबियाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
माझे सहकारी मित्र शिवाजीराव नलवडे सर यांच्या मातोश्री सरस्वती अक्का विश्वनाथ नलवडे यांचं आज वाढदिवस आहे. आज त्यांची पंच्याहत्तरावी च्या निमित्तानं अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम सर्व नलवडे परिवार असतील, सर्व नातेवाईक, विशेष करून अक्काचे सर्व नातू मंडळी सर्वांनी मिळून हा अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालो, परंतु दोन्ही नातवंडांचे या ठिकाणी मी थोडक्यामध्ये भाषण ऐकले आणि त्याच्यामधून एकच आपण बोध घ्यायचा की अक्काने काय कमवलं. असं मुलगा तर संस्कारी आहेच आहे, परंतु नातवंड सुद्धा अतिशय या ठिकाणी कर्तृत्ववान आणि संस्कारी निघले आणि निश्चितच आपल्या पुढच्या पिढीला जे संस्कार अक्कामुळे मिळाले हीच खऱ्या अर्थानं त्यांची या पंच्याहत्तर वर्षाची कमाई असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. खरं तर हे परिवार आणि मी काही वर्ष अगदी जवळ शेजारी राहिलोत आणि आज ह्या ठिकाणी तिकडं कुसुमताई आहेत आणि आमच्या सीताई बी आहेत आणि मला असं वाटलं की ह्या दोघीच्या मध्ये माझी अक्का असती आज या कार्यक्रमाला, आणि म्हणून खरं तर मला या निमित्ताने आमच्या अक्काची पण आठवण आली. आणि शेवटी एकच ह्याच्यामध्ये महत्वाचं आहे की आपण किती जरी नंतर मोठे कार्यक्रम घेतले, पंच्याहत्तरी व्हावी तशी शंभरावी पण या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच उपस्थित अक्कांची व्हावी.
आमच्या मातोश्री सरस्वती विश्वनाथ नलवडे यांच्या पंचा पंच्याहत्तरावी वाढदिवसानिमित्त सर्व नातेवाईक तसेच आमच्या भैरववाडी गावचे ग्रामस्थ, प्रथम नागरिक सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी नलवडे परिवार आणि आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
तुम्ही एखाद्या खास कार्यक्रमाचं नियोजन करत आहात का? जसे की लग्न, डोहाळ जेवण, वाढदिवस किंवा परिवारासोबत बाहेर जेवणासाठी जायचंय? मग तुमच्यासाठी हॉटेल लकी उत्तम आहे, कारण येथे आहे कुटुंबासोबत जेवणाचा आनंद घेण्यासाठी स्वतंत्र एसी व्यवस्था, उत्तम चव, हक्काची माणसं आणि घरचा पाहुणचार. एसी, नॉन एसी आणि डिलक्स रूम लॉजिंग, तीन हजार स्क्वेअर फुटांचा सुसज्ज हॉल आणि हाय स्पीड इंटरनेट सुविधा. लग्न समारंभ आणि मोठ्या कार्यक्रमांसाठी प्रशस्त आणि देखणे लॉन. एकदा नक्की भेट द्या हॉटेल लकीला. आमचा पत्ता: Lucky Hotel Restaurant Lodging and Lawns, Ration Road, Tirupati Nagar, Karjat, जिल्हा अहिल्यानगर.